सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. इंस्टाग्रामवरती आशिष एकशे त्रेचाळीस या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ नेमका काय तो पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शास्त्रज्ञांमुळे सायन्स हे अगदी पुढे गेलेलं आहे, त्यामुळे अंधश्रद्धा या मागे पडलेल्या आहेत. अंधश्रद्धेवर मुळात विश्वास हा ठेवूच नका. अकोला येथे मलकापूर येथे ही घटना घडलेली आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये चक्क एक मुलगी प्रेत जाळलेल्या ठिकाणी बसलेली आहे. असं सांगण्यात येत आहे की तिच्या अंगात येत आहे. ती असं का करत आहे हे अद्याप समजू शकलेलं नाही. सुशिक्षित शिकलेली ही मुलगी आहे असं तिथल्या गावकऱ्यांचं मत येत आहे. या मुलीला अटक करा, लोकांचे मन दुखवून लोकांच्या मनात भीती निर्माण करू नका असं सुद्धा अनेक नेटकऱ्यांचं इथं मत येत आहे. नुकतंच जाळलेल्या प्रेताजवळ ही मुलगी अक्षरशः बसलेली आहे आणि अंगात आल्याचं इथं ती दाखवत आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे, परंतु ती असं का करत आहे हे अद्याप कळू शकलेलं नाही.